नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज खास योग आमच्या आयुष्यात आला आहे, कारण संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट 18 एप्रिलला प्रदर्शित होणार आहे आणि त्यानिमित्ताने मुक्ताई या चित्रपटातल्या सर्व कलाकारांची ओळख एका अद्भुत अशा सोहळ्यामध्ये आळंदीच्या मंदिरात झाली आहे. आणि या चित्रपटामधला अर्थातच एक महत्त्वाची भूमिका करणारा कलावंत, गायक आणि या चित्रपटाचा संगीतकार अवधूत गांधी माझ्यासोबत आहे. नमस्कार अवधूत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अतिशय उत्तम असा समारंभ झाला, सोहळा झाला. खरंच शब्द नाही आहेत आत्ता, पण मला जाणून घ्यायला आवडेल की या पहिल्या पहिल्या चित्रपटाला संगीत देताना, म्हणजे गायक म्हणून तू आम्हाला माहिती आहेसच, पण पहिल्या पहिल्या चित्रपटाला संगीत देताना नेमक्या काय भावना होत्या?
मी खरं सांगू का, मी निमित्त मात्र आहे, करता करविता सर्व काही माऊली आहेत आणि मी काही वेगळं केलं नाही, मी त्यांच्यापायी समर्पित आहे. म्हणजे आज जे काही आहे, तुम्ही गायक म्हणून जे काय ओळखता किंवा जे काही माझी ओळख आहे आज जे काही चांगलं चांगलं, ती सर्व त्यांची कृपा आहे आणि हे सर्व त्यांनीच घडवून आणलेलं आहे. मला विशेष आनंद या गोष्टीचा आहे की या अर्थात हा विषय संप्रदायाचा, एकूणच महाराष्ट्राचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. लहानपणापासून त्याच वातावरणात वाढलेलो असल्यामुळं माझी एक इच्छा होती की वारकरी संगीत परंपरा जी आहे ती कुठंतरी पोहोचली पाहिजे लोकांपर्यंत. तसा वारकरी संप्रदाय आपल्या खेड्यापाड्यात रुजलेला आहे, पण शहरी भागामध्ये बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. आणि वारकरी संगीत हे फार अप्रतिम असं त्याचं अभंगांमधला भाव व्यक्त करणारं आणि अतिशय जिव्हाळ्याचा असा विषय सगळ्या महाराष्ट्राचा आहे. तर या निमित्ताने मला ती संधी मिळाली आणि मी वेगळं काही केलं नाही. जे काय लहानपणापासून कानावर पडत आलेलं आहे त्याच गोष्टी या चित्रपटात, अर्थात आपल्याला वेळेचं बंधन होतं सगळ्या गोष्टींमध्ये, तेवढ्या त्या बंधनामध्ये सगळ्या हे गोष्टी सांभाळून ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि विशेष याच्यामध्ये असं आहे की यातले दोन अभंग जे आहेत तर ते मठामध्ये गाभाऱ्यामध्ये नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये महाराजांची सेवा करता करता त्याच्या चाली सुचलेल्या आहेत. म्हणजे मी तसा, मला खरं तर संगीतामधलं काही कळत नाही, गाण्यामधलं, अगदी प्रामाणिकपणे सांगतो, जे काही येतं ते सगळं त्यांची कृपा आहे. त्याचं कारण असं की मला खूप उत्तम संगीत लहानपणापासून ऐकायला मिळालं. मग ते वारकरी परंपरेतलं असो, नारदीय परंपरेतलं असो, शास्त्रीय संगीत असो, लोकसंगीत असो, या सगळ्या प्रवाहातलं संगीत आणि सगळं ऐकत ऐकत माझं आयुष्य समृद्ध झालं आणि कुठेतरी तेच त्याचं मिश्रण डोक्यामध्ये चालू असतं आणि ते आपल्या ह्याच्यातनं प्रकटतं. तर अशा पद्धतीने <laughs>
चित्रपटात एक भूमिका पण तू करतोयस, त्याच्याबद्दल.
भोजलिंग काकांची भूमिका आहे, ज्यांनी या सर्व भावंडांचा लहानपणी सांभाळ केला आणि ज्यांना प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी दिलेली आहे. आपल्या या मंदिरातच माऊलींच्या समाधीच्या पलीकडच्या बाजूला त्यांची समाधी आहे.
ज्ञानेश्वर माऊली मालिकेमध्ये मला नामदेव महाराजांची भूमिका करायला भाग्य मिळालं आणि या चित्रपटामध्ये भोजलिंग काकांचं काम करायला मिळालं. फार मी त्याबद्दल स्वतःला भाग्यवान समजतो की मला मला असं वाटतं की माझ्या मागच्या कैक जन्मांची पुण्याई आहे, माझ्या आईवडिलांची पुण्याई आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत आणि माझ्या परंपरेचा आशीर्वाद आहे, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची माऊलींची कृपा आहे, म्हणून हे सगळं घडते असं मला वाटतं.
एक नम्र विनंती करतो आमच्या या प्रेक्षकांकरता दोन ओळी.
अगदी अगदी. नामदेवरायांनी जे वर्णन केलं आहे ज्ञानोबारायांचं, म्हणजे वक्ता नामदेवराय आहेत, श्रोता प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा आहे आणि नामदेवराय ज्ञानोबाची ख्याती पांडुरंगाला सांगतायत. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेदमहिषामुखी वदविले, वेदमहिषामुखी वदविले, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आपण श्रोत्यांना सांगूया की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, पण माऊलींकडे आशीर्वाद मागणं हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्या इच्छेनेच सगळं काही होणार आहे. तेव्हा आपण माऊलींकडे आशीर्वाद मागूया की आपल्या स्वामी कृपा क्रिएशन्सला तुमच्या कृपेने यश मिळो आणि अर्थात चित्रपटाला सुद्धा यश मिळो.
मी या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून सर्व मायबाप प्रेक्षकांना नम्र विनंती करेल की हा आपल्या महाराष्ट्राचा सांस्कृतिक ठेवा आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांचं चरित्र आणि चारित्र्य पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी दिग्पाल सरांनी हा संकल्प केला शिवराज अष्टकाचा, त्याचप्रमाणे आपली संत परंपरा ही पुढच्या पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे, त्यासाठीचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि मला सांगायला या ठिकाणी अतिशय आनंद आणि एक वेगळी भावना आहे की या मुक्ताई चित्रपटाचा संकल्प दिग्पाल सरांनी याच माऊलींच्या मंदिरात लॉकडाऊनच्या काळात केला होता आणि त्यांच्या कृपेने हे पूर्ण झालं आहे. तर आपण चित्रपटगृहामध्ये जाऊन सहकुटुंब, सहपरिवार, आप्तेष्ट, गणगोत्र, आपल्या गल्लीतले, सगळ्या चाळीतले, बिल्डिंगमधले जे काय असतील सगळ्यांना घेऊन जा आणि हा महाराष्ट्राचा वैभव असणारा हा सोहळा अनुभवा, ही तुमच्या चरणी नम्र प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.